तडप तडप के इस दिल से हे गाणं आठवतंय? 90च्या दशकात प्रेमभंग झालेल्या सगळ्यांसाठी हे गाणं म्हणजे प्रार्थना होती. एवढंच काय, त्यानंतरही प्रत्येक दिलजलेच्या ओठी हेच गाणं राहिलंय. हे गाणं अजरामर झालं ते salman khan आणि ऐश्वर्या रायच्या ब्रेकअप नंतर. salman aishwarya Hindi चित्रपटसृष्टीच्या 2 ते 3 दशकातली हिट जोडी. त्यांचं लग्न व्हायला पाहिजे होतं राव, असे म्हणणारे आजही भेटतात. या शापित प्रेम कहाणीतला सलमान अजूनही बॅचलर आहे, तर ऐश्वर्यानं बच्चन कुटुंबाची सून होत हृदयाचे तुकडे शिवलेत. आता ही प्रेम कहाणी खरंच होती का की फक्त चर्चा होत्या, यावरही अनेकदा डिबेट होते. पण सलमानची एक्स गर्लफ्रेंड असणाऱ्या सोमी अलीने नुकत्याच एका चॅनलला दिलेल्या मुलाखतीत सलमान ऐश्वर्याच्या गुटरगुने अनेक पडद्यामागचे पैलू उलगडलेत. खरं तर सोमी अलीला सोडल्यानंतरच सलमानचा ऐश्वर्यासोबत टाका जुळला होता. त्यामुळे सोमी अलीच्या वक्तव्याला वजन प्राप्त होतंय. salman khan 1991 ते 1999 या काळात सोमी अलीसोबत रिलेशनशिपमध्ये होता. त्यानंतर दोघांचं ब्रेकअप झालं. या ब्रेकअपनंतर सलमान आणि ऐश्वर्या यांचे अफेअर सुरू असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. संजय लीला भन्साळींनी 1999मध्ये हम दिल दे चुके सनम चित्रपट आणला. त्यात सलमान आणि ऐश्वर्या होती. या सेटवर या दोघांचं प्रेम जुळलं असं सोमी अली सांगते. ती पुढे म्हणते, सलमानचा स्वभाव रागीट आहे. ऐश्वर्याला तो कधी कधी अपमानास्पद वागणूक देत होता. त्यामुळे काही वर्षातच हे नातं तुटलं. नुकतंच झूमला दिलेल्या मुलाखतीत सोमी अलीने ऐश्वर्या आणि सलमानचं नातं कसं फुललं यावर भाष्य केलंय. या मुलाखतीत बोलताना सोमी अलीने सांगितलं की ऐश्वर्या गॅलेक्सी अपार्टमेंटमधील सलमान खानच्या जिममध्ये येऊ लागली. हे दोघेही तळमजल्यावर राहत होते. सलमान आणि ऐश्वर्यांची प्रेम कहाणी जिममध्ये सुरू झाली का, यावर सोमी म्हणाली, नाही. हम दिल दे चुके सनमच्या शूटिंग दरम्यान ऐश्वर्या आणि सलमान प्रेमात पडले. सलमानच्या नोकरांकडून मला या दोघांची माहिती मिळत होती. त्यांच्या नात्यात काहीतरी घडतंय हे जाणवू लागलं. त्यानंतर आता आपल्याला या नात्यात फार वेळ राहता येणार नसल्याचं वाटलं, असंही सोमीने सांगितलं. सोमी अलीनं सलमान ऐश्वर्याच्या ब्रेकअपला सलमानचा रागीट स्वभाव कारणीभूत असल्याचं सांगितलंय. हेच कारण ऐश्वर्यानेही यापूर्वी जरा वेगळ्या पद्धतीने सांगितलं होतं. सलमानसोबतच्या ब्रेकअपनंतर ऐश्वर्याने या दोघांच्या नात्याविषयी कधीही भाष्य केलं नाही. मात्र 2002मध्ये एका मुलाखतीत ऐश्वर्याने सलमानसोबतच्या ब्रेकअपचं कारण सांगितलं. सलमानच्या सर्वात वाईट काळात ती कशी उभी राहिली आणि त्या बदल्यात त्याच्याकडून कशी अपमानास्पद वागणूक मिळाली हे तिने स्पष्ट केलं होतं. जेव्हा ऐश्वर्या कॉल उचलत नव्हती तेव्हा सलमानने तिला त्रास दिला. त्यामुळे ऐश्वर्यानेही आपला स्वाभिमान दुखवल्यानंतर त्याच्यापासून दूर जाणं पसंत केलं. एकंदरीत सोमी अलीच्या या वक्तव्यानंतर सलमान आणि ऐश्वर्याकडून याबाबत काय समोर येतं हे पाहावं लागेल. मात्र या दोघात खरंच प्रेम प्रकरण होतं हे आता हळूहळू पुराव्यासह समोर यायला लागलंय.